काही दिवसांपूर्वी चीनमधील एक कंपनी चर्चेत आली होती. या कंपनीने तब्बल सत्तर कोटी रुपयांचा अनोखा बोनस कर्मचाऱ्यांना दिला होता. या कंपनीची जगभरात चर्चा होत असताना आता जपानमधील एका कंपनीची चर्चा आहे. या कंपनीने नव्या कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी भन्नाट ऑफर दिली आहे. नेमकी ही भन्नाट ऑफर काय आहे आणि कंपनीने ही भन्नाट ऑफर नेमकी का आणली आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जगभरातील कंपन्या कर्मचाऱ्यांना कार्यालयात येण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी नवनवीन मार्ग शोधत असतात. मात्र जपानमधील एका कंपनीने यासाठी आणखी चार पावले पुढे टाकलेली आहेत. या कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना मोफत दारू आणि हँगओव्हर सुट्टी देण्याची भन्नाट ऑफर आणली असून या कंपनीने नव्या कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी आणि आरामदायी वातावरण निर्माण करण्यासाठी ही भन्नाट ऑफर दिली आहे. या ऑफरमध्ये ऑफिसमध्येच कर्मचारी दारू पिऊ शकतात. स्वतः बॉसही कर्मचाऱ्यांसोबत दारू पितो. काम करता करता दारूही पिता येते. दारू चढली तरी घरी पाठवलं जातं. त्यानंतरही हँगओव्हर असेल, त्यासोबतच ऑफिसला येण्याच्या अवस्थेत कर्मचारी नसेल तर त्याला नशा उतरवण्यासाठी सुट्टीही दिली जाते. कामाच्या वेळेतच कर्मचारी विविध प्रकारची पेये घेऊ शकतात. शिवाय ज्या कर्मचाऱ्यांना मद्यपानानंतर विश्रांतीची गरज वाटते त्यांना कंपनी हँगओव्हर सवलत म्हणून दोन ते तीन तासांची रजा देते. या धोरणामुळे कर्मचारी अधिक सुटसुटीत आणि प्रेरित राहतात असा कंपनीचा विश्वास आहे. आता ही कंपनी कोणती, ती आहे कुठे, हे जाणून घेण्याची उत्सुकता अनेकांना असेल. trust rink co ltd असं या कंपनीचं नाव आहे. ही एक टेक कंपनी आहे जी जपानच्या ओसाकामध्ये आहे. या कंपनीच्या म्हणण्यानुसार नवीन कर्मचाऱ्यांना आकर्षित करणे हा त्यांचा या योजनेमागील उद्देश आहे. तरुणांना आकर्षित करण्यासाठी बड्या कंपन्या चांगले पॅकेज देत असल्याचे कंपनीने म्हटले आहे. मात्र त्यांच्याकडे तेवढा निधी नाही म्हणूनच त्यांनी ही पद्धत शोधून काढली आहे. या कंपनीचा सुरुवातीचा पगार दोन लाख बावीस हजार येन म्हणजे सुमारे एक पूर्णांक सत्तावीस लाख रुपये आहे. याशिवाय वीस तासांचा ओव्हरटाईमही दिला जातो. विनामूल्य अल्कोहोल आणि हँगओव्हर रजा असलेले हे पॅकेज अनेकांना आकर्षित करू शकतं. अशा प्रकारची ऑफर देऊन या कंपनीने फक्त जपानमधीलच नव्हे तर कं जगातील कंपन्यांचं लक्ष आपल्याकडे खेचलंय. तुम्हाला जर या कंपनीमध्ये काम करण्याची संधी मिळाली तर तुम्ही तिथे नोकरी कराल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.